नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती आज दिनांक 17/6/24 रोजी एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं असून ज्याच्या माध्यमातून माजी सैनिक आणि त्याच्यानंतर भूकंपग्रस्त जे काही समांतर आरक्षणातील पदे आहेत ते कन्वर्ट करण्यासंदर्भात सद्यस्थिती तसेच ही प्रक्रिया कशा पद्धतीने पूर्ण होईल, म्हणजे भूकंपग्रस्तांच्या जागा या ठिकाणी कशा पद्धतीने कन्वर्ट होतील या संदर्भातील माहिती या बुलेटिनच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या ठिकाणी शासनाने दिनांक 7/6/24च्या पत्राने माजी सैनिक या समांतर आरक्षणातील माजी सैनिक यांच्यासाठी जाहिरातीमधील जागा त्या त्या सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून भरण्यासाठीची मान्यता दिली आहे आणि त्याच्यामुळे त्या पत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार संबंधित सक्षम अधिकारी यांच्या कार्यालयाला 10/6/24 रोजी प्रस्ताव देण्यात आला आणि त्याच्यानंतर 10/6/24 पर्यंत पाठपुरावा सुद्धा करण्यात आलेला आहे. आता जे संबंधित विभाग आहेत त्यांनी सुद्धा लगेच एक पत्र काढून अंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाकडून माजी सैनिक तसेच शहीद सैनिकांचे वारस यांच्यातून शिक्षक पदासाठी पात्र जे काही माजी सैनिक असतील तर ते आहेत का किंवा नाहीत यांची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. तर हे सुद्धा पत्र आपण बघितलेलं होतं की या पत्राच्या माध्यमातून माजी सैनिक तसेच शहीद सैनिकांचे वारस यांच्यातून पवित्र पोर्टल शिक्षक पदभरतीसाठी कोण पात्र आहे का, जर असेल तर त्यांची नावं कळवण्यास सांगितलेली आहेत. त्याच्यामुळे पण त्यांना आधी ऑर्डर दिल्या जातील आणि मग ज्या काही जागा शिल्लक राहतील तर त्या विभागाची परमिशन मिळाली की मग त्या जागा कन्वर्ट केल्या जातील. तर यासाठीची जी कार्यवाही आहे ते सुरू आहे. त्याच्यानंतर पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे 14/6/24 रोजी एक शासनाने पत्र हे सामाजिक प्रवर्गाअंतर्गत ज्या भूकंपग्रस्त जागा आहेत तर त्यासाठी दिलेलं आहे, त्या विभागाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील जी उर्वरित रिक्त पदं आहेत त्यांची प्रक्रिया सुरू करण्यास परवानगी त्या विभागाने दिलेली आहे. आता ज्या भूकंपग्रस्त ज्या जागा रिक्त आहेत या जागा कशा भरल्या जातील तर या जागा भरण्यासाठी गुणवत्तेनुसार आरक्षण आणि विषय निहाय पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाहीत याची परत एकदा खात्री करून घेतली जाईल. म्हणजे भूकंपग्रस्त हा जो काही पुनर्वसन विभाग आहे तर त्याच्याकडे ही माहिती मागितली जाईल की आरक्षण निहाय आणि विषय निहाय पात्र उमेदवार पदे जे किंवा जे उमेदवार आहेत ते आहेत का, उपलब्ध आहेत का, तर याची खात्री केली जाईल. आणि जर या ठिकाणी उपलब्ध नसतील तर ज्या काही भूकंपग्रस्त जागा रिक्त आहेत त्या जागांपैकी 10% जागा या राखून ठेवल्या जातील. म्हणजे समजा 100 जागा भूकंपग्रस्त ज्या असतील त्यापैकी 10 जागा राखून ठेवल्या जातील आणि 90 जागा या उर्वरित जे काही प्रकल्पग्रस्ताचे उमेदवार असतील, म्हणजे लक्षात ठेवा भूकंपग्रस्त जागेवरती उर्वरित जे काही प्रकल्पग्रस्ताचे उमेदवार आहेत तर त्या प्रकल्पग्रस्ताच्या उमेदवारांसाठी त्या जागा रूपांतरित केल्या जातील या समांतर आरक्षणातून. आणि त्यानंतर जर प्रकल्पग्रस्त समांतर आरक्षणात सुद्धा उमेदवार उपलब्ध झाले नाहीत तर त्या त्या सामाजिक प्रवर्गातून अन्य उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्याबाबत निर्देश आहेत आणि त्यानुसार आयुक्तालय स्तरावरील अंतर्गत कारवाई सुरू आहे. म्हणजे लक्षात घ्या की या ठिकाणी ज्या भूकंपग्रस्त जागा आहेत त्या 10% जागा राखीव ठेवल्या जातील आणि त्याच्यानंतर ज्या काही उर्वरित जागा आहेत त्या प्रकल्पग्रस्त या उमेदवारांमधून भरल्या जातील. आता प्रकल्पग्रस्त सुद्धा उमेदवार भेटले नाहीत तर मात्र मग त्या जागा त्या त्या प्रवर्गामधील जे काही सर्वसाधारणचे उमेदवार आहेत त्यांना दिले जातील, अशा प्रकारचे निर्देश आहेत. म्हणजे हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी क्लिअर झालेला आहे. फक्त आता प्रोसेस पण लवकरात लवकर होणं फार गरजेचं आहे. आता यामध्ये लक्षात ठेवा की यामध्ये काही कोर्ट केस वगैरे काय आहे का या बाबतीत सुद्धा खुलासा करण्यात आलेला आहे की वर नमूद केल्याप्रमाणे दोन्ही प्रवर्गाच्या समांतर आरक्षणाच्या संदर्भात काही अटींची पूर्तता करायची आहे. शासनाने काही अटी घातलेल्या आहेत, त्या अटींची पूर्तता केल्यानंतर पुढील कारवाई करण्याचे निर्देश आहेत. ती कारवाई जलद गतीने पूर्ण करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उर्वरित रिक्त पदांसाठी व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या संदर्भात कोणताही कायदेशीर विवाद निर्माण होऊ नये. म्हणजे जर समजा माजी सैनिकांची जागा कन्वर्ट करून भरायच्या आहेत तर त्यासाठी विभागाची परमिशन न घेताच किंवा समजा त्या विभागामध्ये असे काही उमेदवार उपलब्ध असतील की ते शिक्षक पदभरतीसाठी पात्र आहेत, मात्र त्यांची माहिती या ठिकाणी त्या विभागाने मागितलेली आहे आणि त्या माहिती व्यतिरिक्त म्हणजे माहिती न येता जर जागा कन्वर्ट केल्या तर मात्र मग कोर्ट केस वगैरे या होऊ शकतात. म्हणजे समजा ज्या काही भूकंपग्रस्त जागा आहेत तर त्यामध्ये सुद्धा असे जर उमेदवार उपलब्ध असेल भूकंपग्रस्ताचे आणि त्या उमेदवारांची माहिती न घेताच किंवा ते उमेदवार आहेत हे लक्षात न घेताच जर त्या जागा डायरेक्ट प्रकल्पग्रस्त उमेदवारांना दिल्या तर त्याच्यामुळे सुद्धा कोर्ट केस होऊ शकते आणि त्याच्यामुळे या बाबी टाळूनच या ठिकाणी ही प्रोसेस होणार आहे आणि त्याच्यामुळे कोणताही कायदेशीर विवाद निर्माण होऊ नये यासाठी शासन आदेशामधील ज्या काही अटी आहेत त्याची पूर्तता करावी लागेल. म्हणजे ते उमेदवार आहेत किंवा नाही हे पडताळणी करायची, परत एकदा खात्री करायची आणि मग त्या कन्वर्ट करायच्या. तर ही बाब लक्षात घेणं आवश्यक आहे आणि त्यामुळे 7 जून आणि 14 जून रोजी आदेश प्राप्त झाल्यानंतर दररोज या संदर्भात पाठपुरावा करण्यात येत आहे. आणि तसेच आता हा तर पाठपुरावा सुरू आहे म्हणजे माजी सैनिकांच्या विभागाकडून, तसेच जे काही भूकंपग्रस्त जागा आहेत त्या भरण्यासंदर्भात पाठपुरावा सुरू आहे. तसेच या ज्या काही यादी आहेत या याद्या प्रसिद्ध करण्याच्या दृष्टीने सुद्धा पोर्टलवरती आवश्यक ज्या काही तांत्रिक चाचण्या आहेत, ज्या टेस्ट आहेत टेक्निकल, त्या सुद्धा या ठिकाणी घेण्यात येत आहेत. म्हणजे आपण म्हणूया की जर समजा दोन्ही विभागाकडून पण लवकरच परमिशन मिळाली, जर उमेदवार आहेत किंवा नाही, तर हे लवकर कन्फर्म झालं की लगेचच या ठिकाणच्या दोन्हीही याद्या आहेत म्हणजे दोन्ही समांतर आरक्षण आहेत, माजी सैनिक आणि भूकंपग्रस्त, तर त्या याद्या लवकरच प्रसिद्ध होतील, याची चाचणी या ठिकाणी घेतली जात आहे. आता फक्त या ठिकाणी त्या त्या विभागामार्फत किती लवकर रिस्पॉन्स मिळतोय आणि यांचा पाठपुरावा सुरू आहे याच्यावरती या सर्व गोष्टी डिपेंड असतील की 15 दिवसात यादी लागेल, 8 दिवसात यादी लागेल का महिनाभरात यादी लागेल, तर हे या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल. परंतु या ठिकाणी ही प्रोसेस सुरू आहे आणि त्याच्यामुळे लक्षात घ्या की लवकर या याद्या डिक्लेअर केल्या जातील. आता बाकी वरील अटींची पूर्तता तसेच संदर्भातील विविध परस्पर विरोधी मागण्या या संदर्भात सुयोग्य कार्यवाही प्रशासकीय स्तरावरून केली जात असताना सुद्धा गुणवत्ता यादी संदर्भात काही घटकांकडून अभियोग्यधारकांमध्ये नैराश्याचे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जात आहे, बाब योग्य नाही अशा प्रकारे ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जी सद्यस्थिती आहे त्या संदर्भात या ठिकाणी सगळी माहिती दिलेली आहे, खुलासा करण्यात आलेला आहे. तो म्हणजे माजी सैनिकांच्या जागा या ठिकाणी कन्व्हर्ट करण्याच्या आधी तसे काही उमेदवार उपलब्ध आहेत का हे बघावं लागेल. तसेच भूकंपग्रस्त बाबतीमध्ये सुद्धा तसंच या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि जर असे उमेदवार उपलब्ध नसतील तर मात्र त्या जागा पण लगेच कन्व्हर्ट केल्या जातील आणि समजा असतील काही उमेदवार उपलब्ध तर त्या जागा त्यांच्या माध्यमातून भरल्या जातील आणि उर्वरित जागा मात्र लगेच कन्व्हर्ट करून जो काही राऊंड आहे तो लावला जाईल. आता याला फक्त किती वेळ लागेल, 8 दिवस 15 दिवस, तर हे या ठिकाणी पण डिपेंड करेल त्या विभागाच्या कार्यक्षमतेवरती किंवा ते विभाग किती लवकर काम करेल याच्यावरती या गोष्टी डिपेंड असतील. तर अशा पद्धतीने पवित्र पोर्टलवरती आज दिनांक 17/6/24 रोजी माजी सैनिक आणि भूकंपग्रस्त या जागेसंदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा खुलासा करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.